लांबसडक काळ्याभोर दाट केसांसाठी आपण इथं शिकेकाई साबण बनवत आहोत. त्यासाठी बघा आपल्याला 1 चमचा आवळा पावडर घ्यायची आहे, 1 चमचा शिकेकाई पावडर घ्यायची आहे आणि 1 चमचा रिठा पावडर घ्यायची आहे. या तिन्ही पावडरी ज्या आहेत त्या समप्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये काही तेलं जे आहेत ते मिक्स करायचे आहेत. इथं मी 1 चमचा खोबऱ्याचं तेल मिक्स करत आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला एरंडेल तेल मिक्स करायचं आहे. एरंडेल तेलाचे फायदे जे आहेत ते खूप जास्त आहेत, त्यामुळं एरंडेल तेल जे आहे ते यामध्ये मिक्स नक्की करा. आणि त्यानंतर आपण या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या मिक्स केल्या, पेस्ट बनवली आणि त्यानंतर इथं सोप बेस कट करून घेतलेला आहे. सोप बेसची जी लिंक आहे ती टॅग दिलेली आहे, टॅग केलेला आहे, तुम्ही खरेदी करू शकता. तर इथं ग्लिसरीनवाला सोप बेस घेतलेला आहे. डबल बॉईल मेथडने आपण याला वितळून घेतला आणि त्यानंतर जे मिश्रण बनवलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर हे फटाफट आपण काय करायचं आहे, सोप मोल्डमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि 2 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपला साबण जो आहे तो रेडी होईल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी समोर जो त्रिकोण दिसतो त्यावर क्लिक करा.